अभिजीत आबा,अशी जर भोभो करणारी माणसं तुमच्या व्यासपीठावरून जर तुम्ही घेऊन फिरत असाल तर तुम्ही निवडणुकीच्या या माढा तालुक्यामध्ये मताच्या टक्केवारीत मायनस झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी चळवळीला बदनाम करायला लागला तर याचं दुष्परिणाम तुम्हाला व्यक्तिशः काय मिळणार नाहीत, पण अभिजित पाटलांना याचे दुष्परिणाम भोगावे लागतील एवढं मात्र नक्की. नमस्कार. आज माढा तालुक्यामध्ये विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं जयंत पाटील साहेबांची सभा आज उपळा येथे झाली आणि त्या सभेमध्ये संजय पाटील घाटणेकरांनी राज्याचे नेते, माजी कृषी मंत्री, आमच्या रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेब यांच्यावर खूप शिरवाळ भाषेतून टीका केली. या टीकेच्या माध्यमातून मी संजय पाटील घाटणेकरांना उत्तर देऊ इच्छितो की आपण शेतकरी चळवळीमध्ये काम करत होता. दोन हजार चौदा साली विधानसभेचं तुम्हाला स्वाभिमानी संघटनेचं उमेदवारीचं तिकीट तुम्हाला मिळालेलं होतं. तदनंतर दोन हजार एकोणीस मध्ये आपणाला राष्ट्रवादी पक्षाची उमेदवारी मिळाली. आपण कुठलीही निवडणूक न लढवता या दोन्ही उमेदवारांचा आपण बाजार केला, बाजार. आणि असं असताना या तालुका सर्वश्रुत आहे. सदाभाऊंनी परवा दिवशी जत येथे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेमध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर बोलताना काही टीका झाली, त्यांच्याकडून अनवधानाने काही वाक्य उद्गारली गेली, परंतु सदाभाऊंनी लगेच ती वाक्य माघारी घेतली, त्यावर दिलगिरी व्यक्त केली. असे असताना एका शेतकरी चळवळीतील चेहरा आज तुम्ही माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बदनाम करू पाहत आहात, परंतु शेतकरी चळवळीतील नेत्यांची बदनामी होत नसून अभिजीत आबा,अशी जर भोभो करणारी माणसं तुमच्या व्यासपीठावरून जर तुम्ही घेऊन फिरत असाल तर तुम्ही निवडणुकीच्या या माढा तालुक्यामध्ये मताच्या टक्केवारीत मायनस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि संजय पाटील घाटणेकरांनी सुद्धा आपण आत्मचिंतन केलं पाहिजे की आपणही निवडणुका आल्या की कुणाला तरी टीकेचं भक्ष्य करायचं आणि त्या भक्ष्यापोटी काहीतरी मुलाहिजा मिळाल्याशिवाय आपण कधी कोणाच्या व्यासपीठावर जात नाही, हेही आपल्या तालुक्याला सर्वश्रुत माहीत आहे. म्हणून आदरणीय सदाभाऊंवर जे आपण टीका केली ती दादांत खोटी आणि निखालस आहे. तुम्ही केलेल्या टीकेचा आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण आमचे नेते सदाभाऊ खोतांवर जर टीका करत राहिला तर याचे दुष्परिणाम आपणाला भोगावे लागतील. शेवटी राजकारणात काम करत असताना काही मराठी भाषेमध्ये बोलत असताना काही चुकीचे शब्द जर व्यासपीठावरून बोलले गेले आणि त्यांची चूक जर पुन्हा लक्षात आली तर तेही दिलगिरी व्यक्त करून आपण काही वेळेस ते शब्द माघार घेतो. त्याच पद्धतीने आदरणीय सदाभाऊंनी सुद्धा गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांच्याकडून झालेली अजाणतेपणाचे बोलण्याची चूक त्यांनी कबूल केली आणि माघार घेतली. पण याचा अर्थ असा नव्हे की आपण त्याचं भांडवल करून जर तालुक्यातल्या लोकांना चुकीच्या पद्धतीनं जर तुम्ही काही शेतकरी चळवळीला बदनाम करायला लागला तर याचं दुष्परिणाम तुम्हाला व्यक्तिशः काही मिळणार नाहीत, पण अभिजित पाटलांना याचे दुष्परिणाम भोगावे लागतील एवढं मात्र नक्की. धन्यवाद.